पुणे जिल्ह्यातल्या श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ते अंतिम टप्प्यात आलेली आहे. येत्या 18 तारखेला या कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडणार आहे. मात्र ही निवडणूक जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सिरियस घेतलेली आहे. 2 दिवस छत्रपती कारखान्याच्या प्रचारासाठी त्यांनी वेळ राखून ठेवलेला आहे. अतिशय बारीक हालचालींवर लक्ष असणार आहे अजित पवारांचं. आणि आपल्यासोबत काही छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातले सभासद आहेत, काही उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीनं कारखान्याचा जो प्रचार सुरू आहे, कशा पद्धतीने सुरू आहे?
चांगला चालू आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 21चे 21 उमेदवार दादा उभा आहेत म्हणूनच काम करते.
दादा उमेदवार आहेत असं समजून काम करतायत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अजितदादा स्वतः उभे आहेत 21च्या 21 जागेवर असं बघूनच काम करते. त्यामुळे येणाऱ्या काळात दादांच्या नेतृत्वाखाली कारखाना चांगल्या पद्धतीने बाहेर निघाली आशा आहे.
का तुम्हाला काय वाटतंय, कारखान्याचा जो भागात प्रचार सुरू आहे कशा पद्धतीने सुरू आहे? विरोधकांकडून आरोप केले जात आहेत, प्रत्यारोप केले जात आहेत, कशा पद्धतीने उत्तर दिले जाते?
निवडणुका म्हणजे की आरोप प्रत्यारोप होणारच, पण सभासदांना व सर्व जनतेला विश्वास आहे की दादांच्या नेतृत्वाखाली व मामांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पृथ्वीराज बापू हा कारखाना निश्चितच अडचणीतून बाहेर काढतील व कारखान्याला गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देतील.
पण जर कारखाना अडचणीत आहे असं सांगितलं जात आहे, कारखान्याची सत्ता तर राष्ट्रवादीकडेच होती, मग कारखाना अडचणीत कसा आला, नेमकं काय का?
दादांनी 6 तारखेला छत्रपती कार्यालयामध्ये जी सभा झाली त्या दिवशी सांगितलं, ठीक आहे, आमच्या ह्या कार्यकर्त्यांकडून किंवा प्रशासनाकडून ज्या काही चुका झाल्या त्या त्यांनी मान्य केल्या, चूक कबूल केली आणि चूक दुरुस्तीला थोडा अवधी जातो. त्या अनुषंगानं त्यांनी फार मोठं मन करून कार्यकर्त्यांचं आणि सभासदांचं जे म्हणणं होतं त्यानुसार या छत्रपती कारखाना अडचणीतून फक्त पृथ्वीराज बापूच बाहेर काढू शकतात हे जे कार्यकर्त्यांचं म्हणणं त्यांना पटलं, सांगितलं गेलं. त्या अनुषंगाने दादांनी, मामांनी, बापूंनी त्यांचे राजकीय मतभेद बाजूला ठेवले आणि सगळे <clears throat> राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून हा श्री जय भवानी माता पॅनलची निर्मिती केली आणि सर्व नवीन स्वच्छ उमेदवार दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं पृथ्वीराज बापूंच्या मार्गदर्शनाखाली हा छत्रपती कारखानासाठी <clears throat> दादा, मामा त्यांची जी काही शासकीय मदत आहे त्याचं पाठबळ उभा करणार आहेत, त्यांचं फार मोठ्या प्रमाणात सहकार्य असणार आहे. आणि त्या त्या माध्यमातून बापू आणि हे तिघे जण दादा आणि मामा निश्चित छत्रपती साखर कारखाना संस्था जी अडचणीत होती ती बाहेर काढतील, सभासदाला योग्य न्याय मिळेल, योग्य दर मिळेल याचा आम्हाला खात्री विश्वास आहे.
पण विरोधकांकडून एक आरोप केला जातोय की कारखाना तुमच्याच ताब्यात होता 15 वर्ष, तुम्ही जर लक्ष दिलं असतं, म्हणजे तुमचे खाजगी कारखाने जे आहेत दादांचे ते व्यवस्थित चालतात, सुतीस चालतात, आता काय प्रॉब्लेम आला नेमका? जर पाठीमागे लक्ष दिलं असतं तर छत्रपती कारखान्याची ही अवस्था झाली नसती असा आरोप होतोय.
दादांनी ते मान्य केलं की जे प्रशासकीय मंडळ होतं त्यांच्याकडून काही चुका झाल्या आणि ती चूक दादा उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यांनी फार मोठ्या मानाने ती चूक मान्य केली, स्वीकारली आणि माफी पण सभासदांची मागितली आणि त्यानुसारच त्यांनी हा नवीन पॅनल एकत्रित येऊन बनवलेला आहे आणि त्यांनी फार वेगळ्या पद्धतीची मदत आणि सहकार्य करण्याचं सांगितलेलं आहे. आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की दादा, मामा आणि बापू एकत्रित आल्यानंतर ही संस्था नक्कीच अडचणीतून बाहेर निघणार आहे, याची सभासदांना पण खात्री आणि विश्वास आहे. जे काही विरोधक आरोप करतात ते विरोधकांच्या जर आरोपाचा विचार केला तर हे तिघेजण जे एकत्रित आलेले आहेत ते फक्त त्यांच्या स्वार्थासाठी एकत्रित आलेले आहेत, त्यांच्याकडे कुठलंही ठोस धोरण नाहीये. याच्या अगोदर ते तिघेही कारखाने संबंधित होते, परंतु कुठल्याही पद्धतीचं त्यांनी कारखान्याच्या सभासदांच्या किंवा कामगारांच्या हितासाठी कधी धोरण राबवलेलं नाहीये. फक्त या ठिकाणी त्यांना या पॅनलमध्ये संधी मिळाली नाही आणि म्हणून त्यांनी अचानक त्या ठिकाणी पॅनल केलेला आहे आणि म्हणून त्या माध्यमातून ते काहीतरी आरोप करतात, परंतु त्यांना सभासदांचा पाठिंबा नाही, त्यांचा पॅनल पण पूर्ण झालेला नाहीये. फक्त विरोधास विरोध करायचा एवढंच त्यांचं धोरण आहे.
काय हो, खरं आहे का हे की ज्या पद्धतीनं आरोप करतायत पॅनल पूर्ण झालेलं नाही आणि तुम्हाला कुठेतरी पॅनलमध्ये संधी मिळाली नाही, तुमचा पॅनल त्यामुळे तयार झालाय?
नाही नाही, आम्हाला काय आहे, विश्वासात अगोदर आम्हाला गाफील ठेवलं. सुरुवातीला सगळ्यांना सीट घेतो म्हणून सांगितलं, आम्हाला न विश्वासात घेतल्यामुळं यादी कधी डिक्लेअर केली, मेळावा झाला केव्हा, मुलाखती झाल्या केव्हा आणि यादी कधी डिक्लेअर केली. ज्यावेळेस विड्रॉलचं 2 तारीख होती त्यावेळेस सकाळी 9 वाजता आम्हाला सांगितलं हे सीट घेतलंय, ते सीट घेतलंय. जाणून बुजून आम्हाला आविदादाला डावललं गेलं. म्हणून आम्ही आमचा पॅनल झालेला आहे, फक्त यांनी आमचे पाठिंबा द्या. आजपर्यंत ती लोक एक एक घरी येतोय, असं चालतो, सहज आलतो तुमच्याकडं, इथनं जात होतो, अजूनपर्यंत दादापर्यंत जाऊ आपण बोलू. कशासाठी? तुम्हाला जर विश्वास आहे ना की आमचा पॅनल येणारच आहे, कशाला पाठिंबा घेता, कशासाठी पाठिंबा घेता? म्हणजे हे जे बोलतात ना की ह्यांच्या पायाखालची वाळू सारखी. दादा सांगता सभेला येतात, आज किती सभा घेतात, कशासाठी? मी तेच म्हणतोय, आमचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत.
पण आता तुमच्याकडे 21 उमेदवार नाहीयेत, काही तुमच्या उमेदवारांनी जयभवानी पॅनलला पाठिंबा देखील दिलेला आहे. नेमकं काय घडलं, काय पडद्यामागं राजकारण शिजतंय, कशामुळे झालं,
काय नाही, दबाव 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 वापरला त्यांच्यावर आणि आमच्या चिन्हावर ते लढतात.
कोणाचा दबाव?
अजून बी त्यांचं चिन्ह आहे आमच्या समोर. ज्यांचा पाठिंबा घेतलाय त्यांचं बघा तुम्ही मतदान रूपीतनं तुम्हाला जनता काय सांगते त्यांना.
काय वाटतंय तुम्हाला, किती उमेदवार निवडून येतील?
सगळे उमेदवार आमचे निवडून येणार, एकूण एक उमेदवार सगळे निवडून येणार.
पण तुमच्यावर आरोप होत आहे की स्वार्थापोटी अविदादा असतील किंवा तानाजीराव थोरात असतील किंवा मुरली काका असतील, स्वार्थापोटी हे लढतायत, कारखान्याचं देणं घेणं नाहीये त्यांना.
ठीक आहे, कसले स्वार्थ अविदादाचे, कसले स्वार्थ? ह्याच्या अगोदर अविदादा तुमच्या बरोबर होते तेव्हा स्वार्थ नव्हता. आता तुम्ही 10 वर्ष तुम्ही एकामेकाला शिव्या देत होत्या, कोर्ट कचेऱ्या करत होता. हा, मग तुमचं असं काय हे झालं की एका रात्रीत तुमचं मनोमिलन झालं की सर्व पक्षीय मेळावा बोलावला?
आपण त्यांना विचारूयात नेमकं काय मनोमिलन झालं, कारण 10 वर्ष कोर्ट कचेऱ्या चालल्या होत्या, बापू स्वतः कोर्टात जात होते.
कसं होतं की <clears throat> दादा, मामा आणि बापू त्या तिघांनी त्या ठिकाणी सभेमध्ये सांगितलं की संस्थेपेक्षा सभासद, संस्था आणि सभासद महत्वाचे आहेत. त्यासाठी त्या तिघांनी संस्था वाचवण्यासाठी, सभासदांना वाचवण्यासाठी, संस्था अडचणीतून बाहेर काढण्यासाठी एकत्रित आलेले आहेत. राजकीय मतभेद किंवा राजकीय पक्ष तो विचार राजकीय पक्षाच्या जोडे बाजूला ठेवून फक्त या संस्थेच्या आणि सभासदांच्या हितासाठी ते एकत्रित आलेले आहेत. आणि आम्हा सर्वांना खात्री की सभासदांचा त्यांना राजकीय किंवा बाकीच्या विषयाशी काही प्रत्येकाला वाटतच होतं की राजकारणापेक्षा त्यांचा प्रपंच महत्वाचा आहे आणि ही संस्था प्रत्येकाच्या प्रपंचाशी निगडीत आहे आणि त्या अनुषंगानेच हे तिघे एकत्रित आलेले आहेत. आणि सभासदांना तुम्हाला दिसेल की या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जो पाठिंबा आहे आणि श्री जय भवानी माता पॅनल हा प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून येणार आहे.
ती कारखान्याची निवडणूक जी आहे ती राजकारणासाठी आहे का प्रपंचाची निवडणूक आहे? असं म्हटलं जातं की प्रपंचाची निवडणूक आहे, पण जर समजा प्रपंचाची निवडणूक आहे तर मग समेट का घडला नाही, तुम्हाला काय वाटतंय?
ही निवडणूक निश्चितपणे प्रापंचिक आहे. या कारखान्याचे आजपर्यंत बघितलं तर 32,000 सभासद आज अखेर आहेत. त्यापैकी 22,792 अ वर्ग सभासद या निवडणुकीमध्ये मताला पात्र आहेत आणि 450 ते 475 सभासद हे ब वर्ग मतदानाला पात्र आहेत. या कारखान्याची आर्थिक परिस्थिती फार विस्कटलेली आहे. आर्थिक गर्दीमध्ये हा कारखाना अडकला होता. इथून पाठीमागे जर आपण बघितलं की महाराष्ट्र शासन आणि इतर महाराष्ट्रातले सहकारी साखर कारखाने ज्यावेळेस कारखाना आजारी पडतो त्यावेळेस सहकारी साखर कारखाना डायरेक्ट एखाद्या खाजगी कंपनीला विकला जायचो. परंतु नंतर गव्हर्नमेंटने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं, त्यामध्ये शासनाने पॉलिसी बदलली की जे आजारी पडलेले साखर कारखाने हे चालवायला द्यायचे. आपण बघितलं तर आपल्या शेजारच्या तालुक्यातील फलटण श्रीराम सहकारी साखर कारखाना हा जवाहर उद्योग समूहाला चालवायला दिला, भीमा पाटस सहकारी साखर कारखाना निराणीला चालवायला दिला. पण माननीय अजितदादा पवार साहेब आणि माननीय दत्तामामा भरणे यांनी एक विश्वास या परिसरामध्ये साखर धंद्यातला एक गाढा अभ्यास असणारा माणूस म्हणजे आदरणीय पृथ्वीराज बापू जाचक ही संस्था या अडचणीतून 100% बाहेर काढतील, यामध्ये काही अडचण येणार नाही म्हणून आदरणीय बापूंवरती विश्वास ठेवला. आणि या परिसरातील सभासदांची मागणी होती की कारखाना एक तुकाराम महाराजांची म्हणे त्याला असावे जातीचे ते वेड्या गबाळ्याचे काय काम. जो साखर धंद्यातला अभ्यासू जातीवंत माणूस म्हणजे पूर्ण त्याच्या रक्तामध्ये नसामध्ये साखर कारखान्याने सहकार वाहत आहे असं नेतृत्व म्हणजे पृथ्वीराज बापूजाचं. का अजितदादांना दुसरा कुठलाही माणूस इथं आणून MD वगैरे चांगल्या संस्था चालवता आलेली असते, पण काय नाही या 53 गावामध्ये ठीक आहे, राजकीय मतभेद त्यांनी बाजूला ठेवले.
पण मग बापूंना सोबत घेऊन कुठेतरी बेरजेचं राजकारण करतायत का अजितदादा? कारण परंपरागत विरोधक होते बापू आणि त्यांना आता सोबत घेतलेलं आहे. भविष्यातली जी राजकीय स्थित्यंतर घडणार आहेत, कुठेतरी राजकारण बेरजेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात.
राजकारण बेरजेचं म्हणता येणार नाही, कारण ज्यावेळेस 2014ला महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आली आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस आपल्यासारख्या अनेक माध्यमांनी एक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा इंटरव्ह्यू घेतला. काही लाईव्ह कॅमेरे चालले की बाबा तुमची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भविष्यामध्ये युती होऊ शकते का? त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सांगितले की या जन्मात नाही, 7 जन्मात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती होणार नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये काय राजकारणाचे समीकरण बदलले. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब हे भारतीय जनता पक्षाबरोबर आज सत्तेत येत ना, तसंच काहीतरी वातावरण बदललं आणि म्हणून दादांना वाटलं की बापूंना आपण घेऊन संस्था नाव रूपाला मग आपल्याला आपल्या माध्यमातून मला सांगायचं की संस्था पूर्वी महाराष्ट्रात 1 नंबरची होती, ही आता सगळ्यात शेवट गेली. पण 3 वर्षानंतर ज्यावेळेस आपण या संस्थेमध्ये याचाल बघताल या परिसरात काय पालट, ही संस्था महाराष्ट्रामध्ये 1 नंबरची संस्था पृथ्वीराज बापू जाचक आदरणीय अजितदादा पवार आदरणीय दत्ता मामांच्या मार्गदर्शनाखाली केल्याशिवाय राहणार नाही.
3 वर्षात संस्था उभारी घेईल असं वाटतंय?
3 वर्षात नाही, कसं झालंय, 10 वर्ष इलेक्शन नाही आणि इलेक्शन नसल्यामुळं चालू संचालक मंडळाने जे काय निर्णय घेतील ते त्यांच्यावरच अवलंबून होतं, सभासद फक्त बघत होता. मग ती 10 वर्षाचा कारभार 3 वर्षात सुधरल असं कुठलाच तज्ज्ञ माणूस सांगू शकत नाही, कुठलाच सभासद बोलू शकत नाही. 3,000च्या दर आता सगळीकडचे कारखाने 3,000 प्लस दर देतात, त्याप्रमाणे छत्रपतीचा ऊसाचा दर 3,000 किमान असेल तर सभासद आपली संस्था अडचणीत आहे म्हणून ऊस घालू शकतो. आणि त्या 3,000चा डोळ्यासमोर ठेवून बघ
3,000 रुपयाचा
हा जी तुम्ही म्हणला की 3 वर्षात कारखाना पूर्वपदावर येईल का, तर पूर्वपदावर यायला प्रचंड कष्ट ह्या येणाऱ्या संचालक मंडळाला तर करावं लागणारच आहे. होईल, अजितदादा असतील उपमुख्यमंत्री म्हणून आज ते सभासदांमध्ये शब्द देत आहेत की आम्ही आणि भरणे मामा सहकार्य करू. कारखाना आता त्यांच्याच कार्यक्षेत्रात त्यांच्याकडे सतत सातत्याने त्यांच्याकडे सत्ता आहे कारखान्याची बी आणि राज्यातली बी. म्हणून आपल्याला आता कारखाना चालवायसाठी काय प्रथम लागणार आहे ऊस. मग ही ऊस आपल्या कारखान्याला येण्याकरता दर महत्वाचा आहे. आज जी लोक वरडतात, सभासद वरडतात की आम्हाला 500 रुपये कमी मिळाले, 700 रुपये लोकांपेक्षा कमी मिळाले, पण आपल्या कारखान्यात प्रचंड ऊस आहे.
सभासद संख्या प्रचंड आहे, कार्यक्षेत्र बी मोठं आहे आणि दुसऱ्या कारखान्यांच्या ऊसाची आपल्याला गरज नाही, एवढा ऊस आपल्याकडे, म्हणून ती ऊस आपल्या कारखान्याला टिकून ठेवायसाठी दराच्या स्पर्धेत आपला छत्रपती कारखाना टिकला पाहिजे. म्हणून 3200, 3300, 3400 ह्या कारखान्यांचा आजूबाजूच्या दर हा सभासद बघत असतो. आणि ज्यावेळेस फक्त कारखाना टिकवायची जबाबदारी सभासदांच्याच माथ्यावर तुम्ही का मारता? सत्ताधारी बी चुकतात, सत्ताधारी नेते बी चुकतात, मग त्यांच्या चुका फक्त सभासदांनी ठेका घेतलाय का की ही कारखाना अडचणीतनं बाहेर काढायसाठी आम्ही 1000 रुपये जरी ऊसाला रक्कम दिली तरी आम्ही तुम्हाला ऊस देऊ, असं नाही ना. स्वतःच वैयक्तिक शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होते. आज टक्केवारी काढली 500, 600, 700 रुपये सुद्धा नक्कीच ना.
पण त्यात सुधारणा करू असं म्हणतायत ना आता.
सभासदांचं भूमिकाच ती होती की इलेक्शन होऊ नये, बिनविरोध करा, खर्च वाचवा, काटकसर करा आणि संचालक मंडळ नेमून नेते मंडळींनी कारखान्याचा काटकसर करून कर्जातनं कारखाना कसा बाहेर येईल आणि सभासदाला पैसे मिळतील या हिशोबाने काम केलं तर भविष्य कारखान्याचं चांगलं.
हे ह्यांनी जे सांगितलं गणित, ते कारखान्याला सभासदांना पैसे कमी मिळत होते तर ते त्यांना 400-500 रुपये कमी मिळत होते. तुमचा किती ऊस जातो आणि काय अनुभव आहे तुम्हाला, काय या 10 वर्षात काय भोगावं लागलं?
अनुभव असा की छत्रपती कारखाना गेले 10 वर्ष झालं अडचणीतच आहे हे मान्य करतो मी, की जे काय अडचणी आल्या, जे काय जागतिक किंवा राज्याच्या स्तरावर जे काय चढ उतार दर झाले त्याच्यात सुद्धा आपल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे जे काय हे होते संचालक मंडळाला, त्या चढ उतारामुळं थोडासा भावावर परिणाम झाला आणि त्याच्यामुळं पण शेतकरी सभासदाला थोडंसं शेतकरी सभासदाला भाव कमी मिळाल्यामुळं दुसरीकडे जाऊ लागला. परंतु शेतकरी सभासदांचं एक जसं विजय शिरसाट बोललेत की सभासदांना पण चांगल्या स्पर्धेतला जो भाव आहे, ठीक आहे, 100-200 रुपये कमी असावा, पण 3000 ते 3200 रुपये जर भाव असेल तर नक्कीच छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं एकही टिपरू हे बाहेर जाणार नाही असं मला वाटतं. म्हणून छत्रपती कारखाना येणाऱ्या काळात जर टिकायचा असेल तर आदरणीय दादा, आदरणीय मामा आणि बापूंच्या नेतृत्वाखाली हा पॅनल कब्बशी या भवानी माता पॅनल हा आलाच पाहिजे आणि ते येईल असं मला नक्की वाटतं.
तुम्हाला काय वाटतंय, जय भवानी पॅनल येईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, आता त्यांचा ते गैरसमज आहे, गोड गैरसमज आहे. 100% आमचा पॅनल पूर्णपणे येणार आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते जय भवानी पॅनलचे काही समर्थक आणि छत्रपती कारखाना बचाव पॅनलचे काही समर्थक. त्यांनी सांगितलेलं आहे की आपापल्या परीनं त्यांनी प्रयत्न केलेला आहे सांगण्याचा की छत्रपती सहकारी साखर कारखाना जो आहे तो राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे आणि त्यामुळे कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. त्याचबरोबर आपलाच पॅनल निवडून येईल हे दोन्ही दावे जे आहेत ते दोन्ही पॅनलने केलेले आहेत. कॅमेरामॅन तेजस समी, वसंत मोरे, इंदापूर.